गौरीने मेकअपच केला नाही काय की. पडली गाडी बंद. नानी बाय.
बाय नानी.
हे
हे बघा, आम्ही हे आणलेलं आहे. हे आणलेलं आहे.
छान वाटले.
पुन्हा हे एक आणलेलं आहे, हे एक आणलेलं आहे, दोन झाड. आणि पुन्हा हे रांगोळीचं एक आणलेलं आहे, हे एक आणलेलं आहे, दोन रांगोळी. आणि पुन्हा हे एक आणलेलं आहे, हे दोन. हे छोट मला आणि हे नानीला आणलेलं आहे. आणि हे बेल्ट मला खूप छान आहे, हे बघा. आणि हे डोक्याला लावायचं आणलेलं आहे.
डोक्याचं नाही ते डोक्याचं नाहीये, कशाचं आहे हे?
अगं, डोक्याचं आहे.
काय? हे काय?
ते मला नाही माहित.
नाही, हे धर.
हे बांगडे आणलेले आहेत. ह्या वडापा नाही काय? हे गोटा आणलेले आहेत आणि हे टिकल्याची डब्बी आणलेली आणि हे पेढा आणलेला आहे. आणि पुन्हा ह्या पिना आणलेल्या आहेत मला. थांब. ह्या पिना आणलेल्या आहेत मला आणि हे एक हाताला लावायचं आणलेलं आहे आणि हे एक आणलेलं आहे.
ते कशाला लावायचं? हाताला का कशाला आहे?
हातालाच आहे ना.
हाताच आहे.
बघू दे, लावायचं मला हाताला.
जय शिवराय काय म्हटली का?
जय शिवराय, जय शंभू.
<laughs> हे काय पुन्हा?
हे वडापाव आणलेला आहे आम्ही आणि हे एक आणलेलं आहे.
हे?
आणि ह्या दोन पिना मला आणलेले आहेत तर ह्या मम्मीला आणलेले आहेत. मोठं मोठं मम्मीला आणि ह्या मला छोट्या छोट्या मला. हे मम्मीसाठी आणि हे माझ्यासाठी.
अजून?
आणि पुन्हा हे एक आणलेलं आहे, जिलबी एक आणलेली.
पुन्हा पुन्हा?
पुन्हा वडापाव एक आणलेला आहे आणि पुन्हा बांगड्या एक आणलेल्या आहे.
आता बस ना.
आणि पुन्हा चिवडा एक आणलेला आहे.
दाखव.
चलो, बाय बाय.
बाय बाय करते. आता म्हण सांडन. अयो, खायला म्हण.
खायला या तुम्ही.
<laughs>
चलो बाय.
कधी?